आहे. परंतु जो भौतिक विकास जो म्हणतो, जो शाश्वत विकास जो म्हणतो, त्याच्यापासून मात्र आमचे हे दोन्ही तालुके कोसो दूर दिसत आहे. याचा कुठेतरी जनतेने सुद्धा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. आणि मला साहेबांनी आज 2 दिवसामध्ये आम्ही मॅडम तुम्हाला सगळ्या कुठले एस्टिमेट मंजूर झाले नाही 2.5 वर्षापासून, कुठले कामं राहिलेले याची सविस्तर माहिती तुम्हाला देतो हा शब्द दिल्यामुळे आम्ही जो 4 दिवसामध्ये चंद्रपूर हायवे रोड रस्ता रोको आंदोलन महिलांच्या वतीने करणार असा इशारा देण्यासाठी इथे आलो होतो, तो आम्ही तात्पुरता थांबवू. जर साहेबांनी आम्हाला आमच्या मनाप्रमाणे योग्य माहिती दिली आणि यांचं जर आमचं सर्व महिला संघटनांचं जर समाधान झालं तर आम्ही मात्र आमचं आंदोलन मागे घेऊ, अन्यथा आम्ही येत्या काही दिवसातच नक्कीच चंद्रपूर नागपूर हायवे हा रस्ता रोको आंदोलन करणार असा इशारा आम्ही आज देत आहोत. आणि आता रस्त्यावर जर महिला उतरल्या तर जनता यांना माफ कधीही करणार नाही, कारण हे जे सगळे चुकीचे गोष्टी होत आहे हे सगळे जो लोकप्रतिनिधी असे झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे यांना जागा करण्याकरता महिलांनी एकत्र येणं आता गरजेचं वाटत आहे. आणि मला असं वाटते की नक्कीच एक ना दोन महिला जर आमच्या रस्त्यावर उतरल्या तर याचा नक्कीच आम्हाला सकारात्मक परिणाम पाहायला मिळेल. धन्यवाद.